Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
रिटघर शाळेच्या स्वच्छालय इंटरॅक्टिव्ह पॅनलचं उद्घाटन रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते. ग्रुप ग्रामपंचायत दुंद्रेंच्या वतीने थेट सरपंच सुभाष शेठ भोपी यांच्या नेतृत्वाखाली भैरवदेव विद्यालय व रामशेठ ठाकूर उच्च माध्यमिक विद्यालयाला अत्याधुनिक सुसज्ज स्वच्छालय बांधून देण्यात आले. तसेच दहा लाख रुपये किमतीचे दहा वर्गांना इंटरॅक्टिव्ह पॅनेल देण्यात आले. आज त्याचे उद्घाटन दोन जुलै रोजी माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांचा सत्कार ग्रुप ग्रामपंचायत समिती दुंद्रे यांच्या वतीने सरपंच सुभाष शेठ भोपी व कमिटीकडून करण्यात आला. तसेच यावेळी सरपंच सुभाष शेठ भोपी, रयत शिक्षण संस्थेचे विभागीय अधिकारी केंकरे सर, उपसरपंच शीतल भोपी, रमेश शेठ पाटील आदींचा सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना गणवेश व रामशेठ ठाकूर यांच्याकडून सामाजिक विकास मंडळाकडून वह्या वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवर ग्रुप ग्रामपंचायत थेट सरपंच सुभाष शेठ भोपी, माजी सरपंच भारत भोपी, सरपंच भारत भोपी, ग्रामपंचायत सदस्य विश्वास पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
Mobile mobile.
या श्री भैरवनाथ विद्या विद्यालय आणि लोकनेते रामशेठ ठाकूर उच्च माध्यमिक विद्यालय रिटघर यांच्यामार्फत आज आपल्या हायस्कूलमध्ये अतिशय भरगच्च असा अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये एक महत्त्वाचा म्हणजे इंटरॅक्टिव्ह पॅनलचं उद्घाटन आणि त्याचबरोबर ग्रुप ग्रामपंचायत दुंद्रे यांच्यामार्फत बांधण्यात आलेल्या स्वच्छतागृहाचं उद्घाटन, रामशेठ ठाकूर विकास मंडळामार्फत वह्या वाटप आणि गणवेश वाटप आणि इतर हुशार विद्यार्थी आणि आपल्या शाखेला मदत करणारे सर्व ग्रामस्थ यांचा सत्कार असा भव्य मोठा असा कार्यक्रम आपल्या इथं आज आयोजित करण्यात आलेला आहे. पावसानं थोडी बहुत आपल्याला उघडीप बरी दिली की काही एकदम धोधो न पडलेल्या कारणानं स्वच्छतागृहाचं आपण उद्घाटन करू शकलो आणि त्याचबरोबरीनं इथं आपल्याला जरा कार्यक्रमासुद्धा हा हॉल व्यवस्थित असल्या कारणानं आपला कार्यक्रम पावसाळ्यातसुद्धा अगदी व्यवस्थित चालू आहे. या कार्यक्रमाकरता उपस्थित असलेले आपल्या विभागातील रायगड विभागाचे संस्थेचे आपले इन्स्पेक्टर माननीय कोंगेरे सर, या उद्घाटनाकरता उपस्थित असलेले इथले आपले सरपंच सुभाष भोपी, त्याचबरोबर रमेश शेठ पाटील, आपल्या ह्या विभागातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नेते, आपल्या ग्रामपंचायतीचे उपसरपंच, सरपंच झाले, उपसरपंच आणि त्याचबरोबर सदस्य, आपल्या स्कूल कमिटी सर्व सदस्य, ज्येष्ठ नेते मंडळी, सर्व मुख्याध्यापक आणि शिक्षक वर्ग, विद्यार्थी बंधू आणि भगिनी, मला अतिशय आनंद वाटतोय की ह्या रिटघर ग्रामपंचायतीमध्ये अनेक गावं येत असताना खरं म्हणजे हा भाग जो आहे हा आपला अतिशय डोंगर वस्तीतला भाग आहे. आदिवासी मुलं सुद्धा भरपूर इथे येत असतात. साधारणतः एक गोष्ट अशी आहे, शहरामध्ये विद्यार्थ्यांची संख्या मोठी येते आणि त्यांना शिकवण्या वगैरे मागून जाऊन नाही तिथल्या तिथे जोरानं होत असतो. पण मला आनंद वाटतोय की आता आज आपले रिझल्ट आपण ऐकलो दहावीचे बारावीचे, ते फार छान आलेत आणि संस्थेमध्ये आपण नंबर काढलाय विविध क्षेत्रामध्ये, त्याबद्दल मी देखील आनंद व्यक्त करतो. कुस्तीच्या बाबतीत तर काय या गावाला म्हणजे परंपराच आहे आणि आपलं नावच आहे. त्यामुळे आपण रायगड विभागातून पुढे जाऊ संस्थेमध्ये नव्हे तर जिल्ह्यावरती सुद्धा आणि पुढे राज्यावरती आपण बक्षिसं काढत आहोत. बारावीच्या विद्यार्थ्यांनी चांगले मार्क्स काढले. खरं तर आपल्याला इथं आता आपल्याकडे तुम्हाला कल्पना असेल की ग्रँटेबल शाळा असली की त्यांचा पगार पन्नास हजार, साठ हजार आणि त्यापेक्षाही जास्त मिळत असतो. आपल्या इथल्या शिक्षकांना त्या मानानं पगार कमी असतो, पंधरा वीस हजार रुपये असतो, पण तरी मेहनत करून त्यांच्या स्पर्धेला आपल्याला उतरले जातात. विविध स्पर्धा ज्या होतात, आता गुरुकुलचा बद्दल मगाशी उल्लेख झाला, तर गुरुकुलमधून किंवा ज्या काही इतर सरकारी अशा स्पर्धा आहेत यात सुद्धा आपले विद्यार्थी चांगले चमकायला लागलेले आहेत. आपल्याला आता मगाशी मला इथं आलो आणि उल्लेख केला की सर आपल्या त्या सायन्स कॉलेजचं काय झालं अकरावी बारावीचं, राजाने उल्लेख केला. तो राजाच आहे, त्यामुळे राजाने आपला तुम्हाला आदेश दिला की साहेब काय करायचं, तर पैसे आपले तयार आहेत, आहे की नाही? हां, आपण त्यातले अरे प्रयत्न करायचे.
तुम्हाला प्रयत्न करायचे.
मला ते आपल्या हायस्कूल करता आपण किती जमा केले होते?
पन्नास
पन्नास लाख रुपये आपल्याला जमा केले. त्यातले किती संपवले?
सहा लाख
पाच सहा लाख संपले. म्हणजे पंचेचाळीस शेहेचाळीस रुपये आपल्याला बांधकामाकरता तयार आहे. बाकी आपला नेहमीचा खर्च असतो तो सगळा आपला चालू आहे. त्याच्याकरता कमी जास्त पंचवीस हजारची इंटरॅक्टिव्ह बोर्ड करता पैसे पाहिजे, आपण दहा लाख दिले जे आले. आता आपण आजच्या मगाशी आमच्या स्कूल कमिटी मिटिंगमध्ये आम्ही सांगितलं जेव्हा आपल्याला इथं आता आदिवासी विद्यार्थी आपल्याला येतात अकरावी बारावीसाठी आणि त्यांना काही ग्रँटेबल शिक्षक नाहीत, त्या शिक्षकांकरता पगार द्यावा लागतो, त्यांना विद्यार्थ्यांकरता काही प्रवेश फी वगैरे थोडीशी किरकोळ फी आहे, मोठी फी नाही. शहरामध्ये फार मोठी फी असते. इंग्रजी शाळेत गेलो तर वर्षाला पन्नास हजार, साठ हजार, ऐंशी हजार, लाख रुपये सुद्धा फी असते. पण इथं आपल्याला त्या हिशोबानं जी काही त्यांची फी हजार दोन हजार फी असेल तर आपण मगाशीच आमच्या समितीने सर्वांनी निर्णय घेतला की आदिवासी विद्यार्थ्यांना ती फी फी गेल्या वर्षी ती भरली नाही त्यांना माफ करायची आणि चालू वर्षातल्या विद्यार्थ्यांची सुद्धा फी या वर्षीच आपण काही फी घ्यायची नाही, त्यांना या वर्षी सुद्धा माफ करायची. म्हणजे ही वारंवार आपली गोष्ट केलेली आहे. शिक्षकांच्या बाबतीत म्हटलं आता ग्रँटेबल असला इन्क्रीमेंट मिळत जाते त्यांना. शिक्षकांना दरवर्षी ठरलेल्याप्रमाणे त्यांच्या लागलेल्या सर्व्हिसच्या दिवसापासून किंवा जूनपासून त्यांना इन्क्रीमेंट मिळत जाते आपोआपच. महागाई भत्ता वाढला, अमुक झालं, तमुक झालं, सगळं असतं. पण इथल्या अकरावीमधल्या शिक्षकांना मात्र असं काहीच नाही आहे. त्यामुळे आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आपली थोडी जास्त नाही पण थोडी बहुत का होईना, पण त्यांच्या अपेक्षेप्रमाणे त्यांनी टाळ्या वाजवल्या की त्यांच्या अपेक्षेप्रमाणे आपण वाढ एकंदरीत हे स्कूल जे आहे ते सर्व बाबतीत पुढे चाललेलं आहे आणि आमची अपेक्षा तीच आहे. ही स्कूल कमिटी आणि गावकरी आपल्याला याचा चांगला पाठिंबा देत आहेत. ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आणि इतर भागातले कार्यकर्ते सुद्धा त्या निमित्तानं शिक्षणामध्ये चांगला इंटरेस्ट घेत आहेत. आणि योगायोगाने आपल्याला आता इन्स्पेक्टर चांगले आले, ते पण डॅशिंग आहे, जरा निर्णय घेत आहेत. त्याने मला सांगितलं इंग्रजीचा शिक्षक इथं कमी आहे, तर आपले आलेले हेडमास्टर त्यांना मात्र अमुक ठिकाणी एक जास्त आहे आणि मी ह्यांना सांगितलं प्रपोजल करा. आम्ही ताबडतोब नेहमीप्रमाणे सचिव संस्थेचे सातारचे त्यांना फोन केला, सहसचिव जे आहेत पवार त्यांना फोन केला आणि त्यांनी मान्य केलं की इंग्रजीचा शिक्षक हा लवकर आठ दहा दिवसामध्ये आपल्याला ते द्यायचं मान्य केलं. आपल्या विद्यार्थ्यांना काही अडीअडचणी येऊ नयेत अशा प्रकारची आमची अपेक्षा आहे. आता विद्यार्थी विद्यार्थिनी सुद्धा अगदी चेहऱ्यावर त्यांच्या तेज दिसतंय, हुशार आहेत आणि त्याची का अभ्यास करायची आवड आहे त्यांना, आणि त्यामुळं आवड असली की सवड मिळतं आणि आवडीने काम केलं ते चांगलं होतं. आवडीने काम केलं ना आपल्याला तर चांगलं होतं. किती अडथळे आले तर आपल्याला त्याच्यावर विजय मिळवता येतो. आणि समोर लिहिले बघा, भगीरथ प्रयत्न गंगा उतरली भूवरती. बरोबर, इथं वाचता तुम्ही येतात आणि वाचत जा. तुम्ही आणली ज्ञानगंगा दिनापोटी, दिनांपोटी म्हणजे गरिबांकरता. हाल अपेष्टा सोसल्या किती, करवीर अण्णांचे किती आले, भगीरथांची गंगा आणली, तशी शिक्षण गंगा जी आहे कष्ट अपेष्टा सोसल्या किती, काढल्या. आता त्यानंतर त्या शाळेकरता त्यांचं सर्वांचं लक्ष आहे हायस्कूलकडं. आपणही तशाच प्रकारचं लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आणि त्यापुढे पुढे तुम्ही ज्यावेळेला मोठे व्हाल त्यावेळेला इकडे तसं लक्ष ठेवा. हुशार आहात, मोठ्या पदावर जाल अशी आमची अपेक्षा आहे, जायला पाहिजे आहे. आणि त्यासाठी म्हणून रामशेठ ठाकूर विकास मंडळ तिथं वह्या तुम्हाला देते, काही आपल्याला गणवेशी मिळतात आणि त्याचबरोबर विविध स्पर्धेमध्ये आपल्याला जे प्रोत्साहन सुद्धा दिलं जातं. काही गोष्टी आता अजून सहा वर्गामध्ये आपल्याला पॅनल नाहीत, इंटरॅक्टिव्ह पॅनल आम्ही आज मंजूर करून टाकलं की सहाच्या सहा वर्गामध्ये म्हणजे ह्या वर्गाला तिथून आला की दुसरा वर्ग त्या क्लासमध्ये बसवायला नको, तुमच्या प्रत्येकाच्या वर्गामध्ये ते इंटरॅक्टिव्ह पॅनल तुम्हाला मिळणार आहे. लायब्ररी असेल, सायन्स असेल, ह्या गोष्टीतलं सामान्य तुम्हाला कमतरता भासणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. पण तुमची प्रगती ही अधिकाधिक जाणं जास्त गरजेचं आहे. मला अशीच आता आपली यासाठीच मिटिंग एक गव्हाणला आहे आणि त्या गव्हाणचे आटपून मला पुन्हा मुंबईला मिटिंग आहे. म्हणजे अशा आपल्याला थोडं धावपळीच्या काळात असल्यानं आणि इथून गव्हाणला जायचं, तिथे काही तास दीड तास जाणार आणि त्याच्यानंतर पुन्हा मुंबईला आहे. तर अशा ह्याच्यात जायचं असल्यानं हे वह्या वाटप तुम्हाला होणार आहे, गणवेश वाटप तुम्हाला होणार आहे आणि आपल्याला एकंदरीत त्याचा आनंद लुटता येईल. त्याचा वह्यांचा चांगला वापर करा, गणवेशाचा करा. आणि ज्या काय गरजेचे आमचे सर्व शाखेचे सर्व कमिटी आणि सर्व कार्यकर्ते हे सगळे आपल्या मदतीसाठी हजर आहेत. आणि त्या दृष्टीनं आपला अभ्यासाचा मात्र हा जो आता वाढता उंच जाणारं कमान जे आहे ते आणखी उंच जायला पाहिजे. बरोबर आहे ना? आपली कमान कशी जायला पाहिजे? उंच आकाशात. आकाशात म्हणजे आकाशातून ऐकून ऐकू पण भारतभर आपलं नाव जाईल अशा प्रकारचं नाव आपलं उंच उंचावलं जावं अशा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.